Shri Swami Samarth, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आलेली माझ्या मम्मीच्या घरी आणि आज होता पुष तर पौष महिन्याचा चौथा रविवार. माझ्या मम्मीच्या घरी पण ना खूप छान अशी सूर्यदेवतेची पूजा केली जाते. तर तुम्ही बघू शकता इकडे माझ्या मम्मीने छान अशी रांगोळी वगैरे काढलेली होती आणि काकू आणि मम्मी मिळून आहे ना तर फुलवाती बनवत होत्या, कारण की आता आरती वगैरे घ्यायची होती त्याच्यासाठी. मग सगळ्या काकू वगैरे येत होत्या. तर सगळ्याजणी आल्या ना की पहिले हळदी कुंकू दिले जातं. तर तुम्ही बघू शकता सगळ्यांना एकमेकींना पहिले हळदी कुंकू वगैरे देता, सूर्यदेवाला पण पहिले हळदी कुंकू वाहता आणि त्यानंतर आहे ना मग आरती वगैरे घेता. तर तुम्हाला दाखवते मी ते पण. आता सगळेजण आले तर त्यामुळे म्हणलं ते वगैरे करून घेऊ.
हाताचा केला दिवा, पाच बोटाच्या केल्या वाती, ओवाळिले जगुजटी रानोबाई तुमचे पती. पाठीच्या बंधूसाठी, शेजाच्या जोड्यासाठी, पोटीच्या पुत्रासाठी, हाताचा केला दिवा, पाच बोटाच्या केल्या वाती, ओवाळिले जगुजटी रानोबाई तुमचे पती.
तर तुम्ही ऐकली असेल ही आरती. तर ही आरती ना तीन लाईनची, तर ती तीन लाईन आहे ना पाच वेळेस म्हणावं लागते आपल्याला. पाच वेळेस म्हणले की सूर्यदेवतेची आरती ना संपन्न होते. तर अशा प्रकारे आम्ही ना आरती वगैरे म्हणून घेतली. आणि एवढी थंडी होती ना खूपच. गावाकडे म्हणलं तर थंडी जास्त हे राहते, सिटीने जास्त थंडीचं काही जाणवत नाही, कारण की आजूबाजूला भरपूर घरं राहतात. पण खेड्यानी तसं राहत नाही, कारण की खेड्यानी ना पूर्ण असं मोकळं मोकळं वातावरण असल्यामुळे ना जास्त थंडी आपल्याला वाजते. तर खूप अशी थंडी होती. सकाळी उठून आवरून घेतलं, त्यानंतर सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले आणि प्रसाद वगैरे दिला. तर प्रसादमध्ये ना तिळगुळ होतं, साखर, शेंगदाणे. आणि ह्या रविवारी ना उपवास धरलेला जातो, त्यामुळे मग साखर शेंगदाणे असे वाटले जातात. चला तर शिव दाखवते तुम्हाला काय करते. तर
बेटा तिकडं थंडी का? हा लय थंडी आहे गावाकडं. तर तुम्हाला दाखाच राहिलं होतं, तर आम्ही हे पिल्लूच्या मामाने घेतलं, शिवच्या मामाने. ते पाठीमागचे दाखव. तर आम्हाला आहे ना पिल्लूच्या मामाने आणलं बघा तिला, शिवला. कसं आहे कमेंट करून नक्की सांगा, मला तर खूप आवडले. आणि बघा काय पिल्लू <laughs> काय आहे तुझं, तुझं आहे ना मामाने आणलं ना तुला, घे, आवडलं ना तुला? आणि तिच्यासारखंच आहे. हिचं नाव काय ठेवायचं आता कमेंट करून नक्की सांगा.
नाव ठेवायचं ना आपल्या हिचं? नाव विचारते ना मग मी, काय नाव ठेवायचं याचं तर तू सांग, नाही तर तू सांगते बाई, नाव सांगते.
तर थोडंफार पिल्लूसोबत खेळून ना तर इकडं आले. तर इकडं माझ्या बहिणीने ना टमाट्याची चटणी वगैरे बनवलेली होती, तिचा स्वयंपाक झालेला होता. पण आज माझ्या मम्मीला ना उपवास होता, तर मग माझी मम्मी म्हणे आज तुझ्या हाताचा ना साबुदाण्याची खिचडी बनव, मग मी ना किती दिवसाची तुझ्या हातची खिचडी नाही खाल्लेली आहे, तर बनवून दे मला. तर मी म्हणलं ठीक आहे बनवते मग. तर मी ना पहिले ना बटाटे वगैरे कापून घेतले आणि त्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून तेलामध्ये परतायला टाकले. बटाटे वगैरे परतू सर आहे ना म्हणलं जरा तिखट वगैरे कुटून घेऊ, कारण की गावाकडे ना लाईटच लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. आणि मेन म्हणजे आमची ना सकाळी लाईटच गेलेली होती. तिकडे बघा मी साबुदाणा भिजलेला आणि मग मी ना खलबत्त्यामध्ये ना मिरच्या आणि शेंगदाणे ना दोन्ही पण बारीक कुटून घेतले. जास्त बारीक नाही कुटले, नॉर्मल कुटले. अर्धाले शेंगदाणे पण छान लागतं साबुदाण्याच्या खिचडीमध्ये. तर मग जसे होईल तसे बारीक करून घेतले मी. तरी मग इकडे बघा त्यामध्ये ना नंतर बटाट्यात ना मी मिरची आणि शेंगदाणे कुटलेलं घालून दिलं, तुम्ही बघू शकता. आणि खूप भारी असा वास येत होता बरं, वाटत होती ना बटाटे चटणी एक प्रकारे ना बटाटे चटणीच तयार झालेली होती. असं वाटत होतं की ही चटणीच खाऊन घ्यावं. तर मी ना माझ्यापुरती ना थोडीशी बाजूला काढलेली होती. त्या त्यानंतर आहे ना मग याला छान असं परतून घेतलं मी. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं मी शेंगदाण्याचा कुटण ते परतून घेतलेलं आहे. चला तर आपण त्याच्यात ना तर भिजलेला साबुदाणा वगैरे टाकून घेऊ. तर आता आहे ना आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊ साबुदाणा. आणि इकडे तुम्ही बघू शकता खूप छान असं मी मिक्स करून घेतलं. चला तर पहिले ना आता आपण एक दोन मिनटं याला वाफ देऊन घेऊ. वाफ देऊन घेतल्यानंतर साबुदाणा छानपैकी असं मस्त शिजून जातो. तर एक दोन मिनटं ना त्याला छान वाफ देऊन घेऊ. आणि इकडे तुम्ही बघू शकता खूप छान अशी वाफ बसलेली आपल्या साबुदाण्याच्या खिचडीला. अरे वा, काय भारी वास येतोय ना साबुदाण्याच्या खिचडीचा. तर पहिले माझ्या मम्मीच्या पहिले ना मीच थोडीफार खाऊन घेते, कारण की एवढी भारी झालेली ना, खूपच भारी. तर तुम्ही अशी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा मेनू बघा काय आहे, साबुदाण्याची खिचडी घेतलेली आहे, टोमॅटोची चटणी आणि पोळी आणि दूध पण होतं, पण दूध नंतर घेईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.